मैत्रिणींनो, मी आहे दिपाली. तर पहा, आपण आरीवर्क केलेले हे लटकन पाहणार आहोत, ह्याचे बनवायचे कसे ते. तर मी अर्धा इंच जास्त कापड ठेवून कट केलेले आहेत. हे चार पार्ट आहेत व त्याच्यासाठी मी ही 1.25 मीटर लेस घेतलेली आहे व साईडनी लेसच्या अशा ह्या इथं ह्या टोकांना गाठी मारून घेतलेल्या आहेत. पहा, जेणेकरून ते उसवत नाहीत किंवा नॉट व लेस अशी ओढली तर निघत नाही. त्याच्यासाठी मी इथं कडेनी चारही याला गाठी मारून घेतलेल्या आहेत. व आता ह्याच कापडाचे तुम्ही याच्यामध्ये कापूसही यूज करू शकता. व मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, तर ते ह्या पॅचमध्ये भरणार आहे, जेणेकरून ते फुगीर दिसतील. तर आता आपण काय करणार आहे, तर आता आपण हे दोन पॅच घेणार आहे आणि हे असे उलटे ठेवून ह्याच्यावरती टीप मारून घेणार आहे. पहा, तर पहा, एकावर एक असे उलटे ठेवून आपल्याला इथं कडेने अशी टीप मारून घ्यायची आहे. एक साईड आपल्याला ओपनच ठेवायची आहे, एक कोपरा मी ओपन ठेवणार आहे आणि त्यात आपण नॉट टाकणार आहोत. रेडीमेडच नॉट घेतलेली आहे, स्टिच करून घेऊया. तर ह्याला आपली कडेने टीप मारून झालेली आहे. आता आपण हा सरळ करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आता आपण याला सरळ करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे छोटे छोटे जे तुकडे केलेले आहे ते भरणार आहोत. थोडेसे असे भरून भरून घ्यायचेत. पहा, खूप मस्त असा हा आपलं लटकन तयार होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला ही नॉट टाकायची आहे. आधी असं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे आणि सुईदोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे. पहा, खूप मस्त असं हे आपलं लटकन तयार होणार आहे. व्यवस्थित असं आपल्याला ह्या सुईच्या साहाय्याने स्टिच करून घ्यायचं आहे. पहा, खूप मस्त हे आपलं लटकन, खूप छान असं हे लटकन आता शिवून होणार आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आता अशाच पद्धतीने आपण दुसरंही लटकन तयार करून घेणार आहोत. तर पहा, खूप सुंदर असं हे आपलं लटकन तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आता आपण दुसरंही लटकन तयार करून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपले दोन्हीही लटकन तयार झालेले आहेत. खूप सुंदर असे हे लटकन तयार झालेले आहेत. पहा, तर आता आपण हे ब्लाऊजलाही लावून घेणार आहोत. चला मग, माझा हा व्हिडिओ छोटासा मोठासा पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.